बरं, मी आता तसं गणेशांच्या भजनांची मला खूप आवड आहे आणि गडावर आम्ही आदिशक्ती पूजेला दरवर्षी जात असतो.
हं. हं, हं.
आठ वर्षापासून मी सहजयोगात आले, तसं एकही वर्ष आम्ही गडावरची पूजा सोडलेली नाही, आदिशक्ती पूजा.
हं. हं, हं.
तर त्या पूजेमध्येच दोन वर्षापूर्वीच्या पूजेमध्ये घरी आलो आम्ही आणि दोन एक महिने झाले होते, पावसाळा चालू होता.
हं.
मग देवीचं रूप सारखं माझ्या डोळ्यापुढेच दिसत होतं.
हं. हं, हं, हं.
रात्रीची वेळ, आवरून निवरून आपण जसं झोपायला जातो अंथरुणावर, मग मला येऊन जाऊन देवीचाच चेहरा जसा डोळ्यापुढे दिसत होता.
हं, हं. हं, हं, हं.
मग त्याच्यावरूनच मी जशी ती मला ते एक आपण म्हणतो ना देवीची स्तुती करायची बा असं म्हणून, तर मी सहजच बोलून गेली की माय म्हणे खानदेशनी मालनव गडनी अंबाबाई, माय म्हणे खानदेशनी मालनव गडनी अंबाबाई.
हं, हं, हं. अंबाबाई.
ते बोलता बोलताच लगेच थोड्या दिवसांनी मला लक्षात आलं की आपण श्रीमाताजींनाच याच्यामध्ये पण श्रीमाताजीच आदिशक्तीचं स्वरूप आहे.
हं.
मग तेच म्हणता म्हणता मी म्हणायला लागली की माय म्हणी सहस्रारणी स्वामिनी व माय म्हणी निर्मला आई, माय म्हणी सहस्रारणी स्वामिनी व माय म्हणी निर्मला आई. असं अहिराणी गाणं. ना सोना ना मुकुट मायना सोना ना मुकुट, माय तुले शोधू कुठ कुठ व, माय म्हणी निर्मला आई, माय तुले शोधू कुठ कुठ व, माय म्हणी निर्मला आई. मायना नाखमा शोभेनत, मायना नाखमा शोभेनत, माय तुन सहजी सेधन गोतव, माय मनी निर्मला आई, माय तुन सहजी सेधन गोतव, माय मनी निर्मला आई. तर असे दोन तीन कडवे मी बनवलेले आहेत, वेळ कमी असल्यामुळे.
खूप छान ताई. हो ताई, म्हणजे आता तुम्ही म्हणताय की मी गात गातच गायला लागले. तसं म्हणजे सहजयोगामध्ये जसं आपलं श्री माताजीने सांगितलेलं आहे की आपल्या शरीरामध्ये सात चक्र आणि तीन नाड्या असतात. त्यामधील दुसरं जे चक्र स्वाधिष्ठान चक्र हे ॲक्टिव्हेट जास्त प्रमाणात झाल्यामुळं म्हणजे तुमचे कलागुण विकसित होऊन हे एकदमच तुमच्या तोंडून म्हणजे तुमचा म्हणजे गायनाची तुमच्यामध्ये आवड निर्माण झाली.
हो, कला ती बाहेर आली.
तसेच प्रत्येक चक्रावर वेगवेगळे गुण आहेत. तसंच म्हणजे सर्वांनी सहजयोग केला तर ते म्हणजे चक्र ॲक्टिव्हेट होऊन त्याचे लाभ हे सर्वांनाच मिळायला लागते.
हो, नक्कीच.
आणि तुम्ही काय सांगू इच्छिता अजून सहजयोगाबद्दल?
सहजयोगाबद्दल म्हणजे एक मेसेज म्हणून सर्वांना हेच सांगण्यात सांगण्याची मी हे करेल प्रयत्न की जो पण सहजयोगामध्ये येईल तो खाली हाताने कधीच राहू शकत नाही आणि तो श्रीमाताजी त्याला कधीच खाली रिकाम्या झोडीमध्ये नाही ठेवू शकत. श्रीमाताजी त्याला पुढेच नेत असतात आणि आपल्या चैतन्यामध्ये त्याला कायमस्वरूपी ठेवत असतात.
हं.